श्री गणेश जयंतीनिमित्त श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरात विविध कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या श्री सिद्धेश्वर गणपती मंदिर असून या अतिशय पुरातन मंदिर असून या मंदिरात दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री गणेश जयंतीनिमित्त पांझरा नदी किनारी असलेल्या या श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरात भव्य स्वरूपात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यानिमित्तानेच आज श्री गणेश जयंतीनिमित्त या ठिकाणी महाआरती, 56 भोग, महाप्रसाद वाटप करण्यात आला. सदर या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी मंदिर विश्वस्त यांच्या वतीने करण्यात येत असते. तर आज आरतीचा मान येथील भावी आमदार तथा भाजपाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल व सौ अल्पा अग्रवाल यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर राहुल साबद्रा यांच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आली. तदनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर यावेळी सदर या ठिकाणी श्री सिद्धेश्वर गणपती मंदिर आवारात भव्य स्वरूपात तर या ठिकाणी श्री सिद्धेश्वर गणपती मंदिराजवळ दीपस्तंभ उभारण्यात येणार असून कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आणून लवकरात लवकर काम सुरुवात होणार असल्याचे यावेळेस अनुप अग्रवाल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरात येऊन दर्शन घेऊन महाप्रसादाचा देखील लाभ घेतला.
सर्वांनी हात वर करा, हात वर करायचा सर्वांनी. मंगल मूर्ती बजरंग बली की. अतिशय एक दोन मिनिटाचा कोणी बोलणार नाही. दुर्गा दत्तजी शर्मा त्यांचाही सत्कार करतील. माझी एक विनंती आहे, माननीय अनुप भैया, एक दोन मिनिटं आपल्याला गणेश जयंतीच्या बहीण त्यांची आली आहे आणि अल्फाताईंचा मानसीताई अल्फाताईंचा सत्कार करतात. अल्फाताई मंगलमूर्ती गणपती बाप्पा. राहुलजी मंदिराला राहुलजी चांगला गणपती बाप्पा. मी अनुप यांना विनंती, जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देते. तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते आज मागून घ्या, पूर्ण होईल की नाही? त्यांचा सन्मान करतील.
आज गणरायाच्या गणेश चतुर्थीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि गुरुजी या चौकामध्ये या इथंच आपण मंदिराच्या बाहेर निघालो, त्या ठिकाणी लवकरच 130 कोटीचं दीपस्तंभाचं काम आपण लवकरच चालू करतो. ते मंजूर झालं आहे आणि ते काम ची वर्क ऑर्डरही झालेली आहे. जशी लोकसभा निवडणूक संपेल तसंच या ठिकाणी कामाला आपण सुरुवात करू आणि अतिशय सुंदर असं दीपस्तंभ आणि हा जो रस्ता आहे त्याला राजपथ असा रस्ता आपण बनवणार आहोत. तर लवकरच या कामाला सुरुवात होईल. पुनश्च सर्वांना गणेश चतुर्थीच्या लाख लाख शुभेच्छा.
चोपडावरती सुरू झाला आणि लहानपणापासून एकच बघतोय, गणपती देवी देवता हे देवभूमी म्हटल्या जाते. पण या देवभूमीमध्ये जेव्हा कुंभमेळा घडला तो एकच वेळेस घडला, ते 10 दिवसाचं. हा कुंभ नेहमी घडो आपल्या हाताने, हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना आहे. आणि रिद्धी सिद्धीसह गणपती तुमच्या भावी आयुष्यात कृपा आशीर्वाद ठेवे. गणपती चरणी प्रार्थना.
मंगलमूर्ती.
गणपती मंदिर धुळे 1926 साली संस्थापक मन्नालाल बलदेवजी शर्मा यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला. हल्ली ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी जमिनीत 15 फुटावर गणपतीची मूर्ती होती. त्यांना स्वप्नात आलं की बुवा मला बाहेर काढा. मग तत्कालीन त्यावेळेस ब्रिटिशचे जे जिल्हाधिकारी होते त्यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन गेले. ते स्वतः पण आले शिष्टमंडळ घेऊन, त्यांनी पडताळणी केली तर खोदकाम केलं तर 15 ते 20 फुटावर गणपती अवतरले. तर त्यांनी ही जागा मन्नालालजी बलदेवजी शर्मा संस्थापक यांच्या नावावर करून दिली आणि मंदिर बांधकामाची परवानगी दिली. आता हल्ली आमची तिसरी पिढी इथे सेवा करते.
आज काय होतं?
आज गणेश जन्मोत्सव निमित्त महाप्रसाद, भंडारा आणि महाआरतीचा कार्यक्रम ठेवला.
दरवर्षीप्रमाणे सिद्धेश्वर स्वयंभू महागणपती नदीकाठी धुळे येथे तमाम भाविकांचे श्रद्धास्थान आणि प्रथम पूजनीय महागणपती यांचा आज वाढदिवस आणि हे वाढदिवस साजरा करण्यासाठी तमाम भाविक उपस्थित असतात आणि आतुर असतात आजच्या दिवसाचं. मागी चतुर्थी म्हणजे गणपतीचा वाढदिवस, तर या निमित्ताने ग्रामवासी समस्त इथं उपस्थित होऊन जन्मोत्सवाचा यज्ञ या होम हवनाचा आनंद घेतात. आज मोठ्या प्रमाणात भंडारा पण ठेवला आहे. या भंडाऱ्याचा प्रसाद घेण्यासाठी गावगावहून गणपती भक्त येतात आणि प्रसादाचा भजनाचा लाभ घेतात. तरी धुळेवासियांना, समस्त ग्रामस्थांना विनंती आहे की आजच्या दिवसाचं गणेश भक्तांनी गणपती बाप्पांच्या दर्शनाचा, पूजनाचा लाभ घ्यावा. सगळ्यांच्या जीवनात सुख, संपत्ती, शांती, आनंद असो ही गणपती चरणी प्रार्थना. जय श्री गणेश.